छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेक संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुणे मुंबई द्रुतगती मार्गाच्या दुतर्फी विभागलेला, सोबतच पुणे रायगड या दोन जिल्ह्यांना जोडणारा मावळ मतदारसंघ. दोन हजार नऊ साली स्थापित झालेला हा मतदारसंघ तेव्हापासून शिवसेनेचा भगवा डौलानं फडकवतोय. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांचं पानिपत करून श्रीरंग बारणे सलग दुसऱ्यांदा खासदार झाले. मात्र राजकारणात आता प्रचंड उलटफेर झाले. बारणेंनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत घरोबा केलाय, तर अजित पवारांनी भाजपसोबत कुटुंब थाटलंय. हा उलटफेर झाल्यानं सध्या कमळात घड्याळ आणि घड्याळात बाणाचे काटे अशी काही परिस्थिती झालेली आहे. मग पार्थ पवार पुन्हा येतील की बारणेच पुन्हा तोरण बांधतील? महाविकास आघाडीचं या मतदारसंघात काय प्लॅनिंग आहे जाणून घेऊयात या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. सत्ता संघर्षाच्या दोन भूकंपांमुळे मावळ लोकसभेत महायुतीची ताकद भक्कम झाल्याचं चित्र कागदावर दिसतंय. म्हणूनच शिंदे गटाकडे असणाऱ्या या लोकसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपनेही दावा ठोकलाय. या निमित्तानं महायुतीत मोठा तिढा निर्माण झालाय. हे पाहता महायुती श्रीरंग बारणे, पार्थ पवार, बाळा भेगडे की ऐनवेळी चौथ्या उमेदवाराला लोकसभेच्या रिंगणात उतरवणार?
महायुतीत चुरस निर्माण झालेली असतानाच उद्धव ठाकरे यांनी अजित पवारांचे विश्वासू शिलेदार पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेले यांना शिवसेनेत आणून मावळ लोकसभेचं रणशिंग फुंकलं आहे. शरद पवार यांनीच संजोग वाघेले यांना बळ दिल्याचं बोललं जात आहे. मावळमधून संजोग वाघेले हेच महाविकास आघाडीचे तुल्यबळ उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालंय.
शिवसेनेचे दिवंगत नेते गजानन बाबर दोन हजार नऊ साली निर्माण झालेल्या या मावळ लोकसभेचे पहिले खासदार होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत मावळवासियांनी भगव्याला मान देत लाखो मतांनी श्रीरंग बारणेंना विजयी केलं. दोन हजार एकोणीस लोकसभेत तर शरद पवारांनी आपला नातू पार्थ पवारला बारणेंच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. पार्थला खासदार करण्यासाठी आजोबांसह वडील अजित पवारांनी जंग जंग पछाडलं, पण स्ट्रॅटेजी चुकली आणि राष्ट्रवादीची सीट हुकली. पार्थ पवारांचा तब्बल दोन लाख पंधरा हजार मतांनी दारुण पराभव झाला. शिवसेना आणि राष्ट्रवादीत उभी फूट पडली. हा उलटफेर झाल्यानं श्रीरंग बारणेंसमोर मोठा पेच निर्माण झालाय. दोन हजार एकोणीसचा पार्थ पवारांचा पराभव अजितदादांच्या चांगला जिव्हारी लागलाय. मतदारसंघात फारसा जनसंपर्क नसतानाही निवडणूक लढण्याचा पार्थनी हट्ट धरला होता आणि म्हणूनच आजोबा शरद पवारांना नातवाला उमेदवारी द्यावी लागली होती. आता तर वडील अजित पवारांच्या हातात मावळ लोकसभेची जागा मिळवण्याची ताकदही आहे आणि पार्थनी लढण्याचा हट्ट धरल्यास वडील तो हट्टही पुरवू शकतात.
पार्थ पवार तर मावळमध्ये जनसंपर्क ठेवून आहेतच. भाजपशी असणाऱ्या जवळीकतेमुळे कदाचित पार्थ पवार भाजपकडून लढण्याची शक्यता आहे. पार्थ पवारांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत तब्बल सव्वा तीन लाख मतं घेतली होती. जर इथं बारणेंनी माघार घेतली तर पार्थ यांच्या विजयाचा मार्ग सुकर होऊ शकतो. भाजपकडं या मतदारसंघात माजी राज्यमंत्री बाळा भेगडे हे एकमेव पर्याय आहेत. महायुतीत अजितदादांचं असणारं वजन, मावळ मतदारसंघावर असणारी पकड आणि देवेंद्र फडणवीसांशी असणारं सख्य ह्या गोष्टी लक्षात घेता भेगडेंची उमेदवारी अवघड वाटते. या परिस्थितीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री शिंदेंचं मन वळवून पार्थ पवारांना भाजपमधून निवडून आणू शकतात. यामुळं शिंदे या वाटाघाटीला विरोध करणार नाहीत. मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळकेंनी मावळ लोकसभा राष्ट्रवादी स्वतःकडे घेईल असा दावा केलाय. पण त्याचवेळी मी लढण्यास इच्छुक नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मग हा दावा केवळ पार्थ पवारांसाठीच केलाय का, अशी शंका घ्यायला वाव आहेच. या निमित्तानं अजितदादा मावळ लोकसभेसाठी जय्यत तयारी करत आहेत हे स्पष्टच आहे. बदललेल्या या परिस्थितीमुळे बारणे आणखीनच धर्मसंकटात अडकलेत. जर बारणेंचा महायुतीत पत्ता कट झाला तर बारणे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे पुन्हा जाऊ शकतात असाही सूर कार्यकर्त्यात आहे. त्यामुळं महायुतीला मावळचा उमेदवार ठरवताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे हे निश्चित आहे. गेल्या लोकसभेत एकमेकांसमोर उभे ठाकलेले श्रीरंग बारणे आणि पार्थ पवार हे दोन्ही उमेदवार सध्या महायुतीत आल्यानं त्यांच्यात चुरस निर्माण झाली आहे. हे पाहता महायुती श्रीरंग बारणे, पार्थ पवार, बाळा भेगडे की ऐनवेळी चौथ्या उमेदवाराला लोकसभेच्या रिंगणात उतरवणार याबाबतची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे.
उद्धव ठाकरे यांनी अजित पवारांचे विश्वासू शिलेदार पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेले यांना शिवसेनेत आणून मावळ लोकसभेचं रणशिंग फुंकलं आहे. मावळमधून संजोग वाघेले हेच महाविकास आघाडीचे तुल्यबळ उमेदवार असतील हे जवळपास निश्चित झालंय.
मावळ लोकसभेत पंचवीस लाखांच्या वर मतदारांची संख्या पोहोचली आहे. मतदारसंघाचा विस्तार एवढा आहे की प्रचारादरम्यान या मतदारांपर्यंत उमेदवारांना पोहोचणं अवघड आहे. अशा वेळी या मतदारसंघातील सहा आमदार महत्वाची भूमिका बजावतात. सध्या चिंचवडमध्ये भाजपच्या अश्विनी जगताप, पनवेलमध्ये भाजपचे प्रशांत ठाकूर, उरणमध्ये अपक्ष निवडून आलेले मात्र भाजपला पाठिंबा देणारे महेश बालदी, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पिंपरीत अण्णा बनसोडे, मावळमध्ये सुनील शेळके आणि कर्जतमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे महेंद्र थोरवे हे विधानसभेचे नेतृत्व करतात. आता महाविकास आघाडीचा इथं एकही आमदार नाही म्हटल्यावर त्यांच्या उमेदवाराला मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी पायाला भिंगरीच लावावी लागणार आहे हे निश्चित आहे. कागदावर तरी महायुतीची ताकद भक्कम आहे, पण दोन टर्म केंद्र सरकारमध्ये राहूनही श्रीरंग बारणेंना मतदारसंघातील अनेक प्रश्न मार्गी लावता आले नाही.
मृत्यूचा सापळा बनलेला मुंबई पुणे द्रुतगती, खड्डेमय मुंबई गोवा महामार्ग, मावळ बंद पाईपलाईन योजना, अतिक्रमण बांधकाम, रिंग रोड, आदिवासी नागरिकांच्या समस्या, रेल्वे स्टेशन्स अशा अनेक समस्या इथं आहेत. आता येत्या लोकसभेत महायुती सरकार कोणत्या नव्या घोषणा करून मतदारांसमोर येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. शिवाय शिवसेना विभाजनानंतर ठाकरेंचा सैनिक कोणासोबत आणि किती संख्येनं आहे याचंही स्पष्टीकरण मिळेल. शिंदे विरुद्ध ठाकरे असा मुकाबला होणार की पवार विरुद्ध पवार असे गट भिडणार याची उत्तरं काही महिन्यातच मिळतील. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या लोकसभांमध्ये मावळकरांनी सलग दोनदा श्रीरंग बारणेंना दिल्लीला पाठवलं आणि बारणे यांनीही संसदेत उत्तम काम करत सलग सात वेळा संसद रत्न आणि महासंसद रत्न पुरस्कार मिळवला. अशा कर्तृत्ववान उमेदवाराच्या वाट्याला नेमकं काय येईल हे येणारा काळच सांगेल. पण तुम्हाला काय वाटतं, श्रीरंग बारणे की पार्थ पवार, कोण असेल मावळचा पुढचा खासदार? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि त्याआधी Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.